शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल झाली महाशिवरात्र आणि काल आपण फराळ केला होता. आज उपवास नाही सोडला, तर आज उपवास सोडायलाच बसलो डायरेक्ट आणि तेव्हाच व्हिडिओची सुरुवात केली. तर इकडे समीक्षाचं जेवण झालं आहे, कट्टू गेला शाळेत, आवरायला थोडा उशीरच लागला, पण असं मंडळी, कारण मुलांची आवरावर वगैरे सगळं मग त्यात जेवणाचा वेळ होतो, मग बोललो तिला, बोललो जेवण सावकाश होते, आपण सावकाश जेवू. तर आता मंडळी जेवण झालं आहे, या जेवायला. तर मंडळी हे बघा, आज आपल्या ताटात आहे मेथीची भाजी, छोले बटाटा, वरण भात, पापड, चपाती. तर चला या मंडळी, छान असं जेवू मस्तपैकी, या जेवायला. तुम्ही सोडलात की नाही उपवास? तनू आमच्यासोबत बसला जेवायला, समीक्षा इथे. तर चला या जेवायला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. तर मंडळी, आज आहे 27 फेब्रुवारी आणि आपला जागतिक मराठी भाषा गौरव दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर आपल्याला सगळ्यांना जागतिक मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला जसं माहिती असं असेल की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि ह्याचा आपला सगळा तमाम मराठी भाषिकांना खूप आनंद आहे. आणि तसंच आज प्रत्येक ठिकाणी यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तर कुठे ग्रंथदिंडी, कुठे ग्रंथांचं संमेलन, कुठे मराठी वक्तृत्व स्पर्धा, परिसंवाद असे विविध प्रकारचे <clears throat> गोष्टीचं आयोजन, कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आहे. आज आमच्या इथे स्थानिक शाळा आहे आमची, म्हणजे मी ज्या शाळेत शिकलो समता विद्या मंदिर, त्यांनी तर आज दिंडी आता म्हणजे <clears throat> गौरव यात्रा काढली होती. त्यात अत्यंत छान असे देखावे, मुलांनी वेशभूषा केल्या होत्या. त्यामध्ये आमच्या इथे राहणारा वेदांत ह्याने पण संत ज्ञानेश्वरांचं <clears throat> भूमिका केली होती. आणि अशा प्रकारे छान असे कार्यक्रम होते दिवसभरात, भरगच्च असे कार्यक्रम होते आणि छान वाटतं मंडळी. आपला साता समुद्रापलीकडे आपल्या मराठी भाषेचा डंका तर वाजतोयच आणि अजूनही सगळ्या भाषांमध्ये, सगळ्या सगळ्या देशांमध्ये, सगळ्या राज्यांमध्ये, सगळ्या जगभरात ही भाषा कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत जावी हीच आमची इच्छा. आणि मंडळी, सगळ्या जगात कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत नाही गेली तरी चालेल, पण आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत ही भाषा गेलेली आहे. प्रत्येकाच्या आपापल्या स्थानिक लेवलची बोलीभाषा असते, पण आपली मराठी भाषा ही वेगळी आहे आणि त्याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या, गौरव दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मंडळी बसले, जेवण वगैरे झालं आहे, ऑफिसचं काम पण झालं आहे आणि बाकी सगळे झोपले. मी झोपायचं अजून बाकी आहे. ऑफिसचं काम आताच संपलं, तर बोललो जरा बाहेर येऊया.
झालं मंडळी, महाशिवरात्री पण झाली. आता आता जवळचा सण म्हणजे आता येईल शिमगा, शिमगोत्सव चालू होईल. मग काय लोकांना गावाकडे जायची होमासाठी, पालखीसाठी. झालं मंडळी, आज झालं. आज काय दिवस, आज कुठे बाहेर गेलो नाही. फक्त मगाशी पूजेसाठी गेलो होतो. ते आमच्या डोंगरी मातामध्ये पूजा होती, त्या पूजेसाठी गेलो होतो मी. आणि तिथे पाया वगैरे पडलो. आमचं डोंगरातलंच देवस्थान होतं ते पण, म्हणजे बाजूचा भाग. काल जे गेलो होतो ते आपल्या एरियातलंच मंदिर आहे, गणेशनगरमधलं. आणि आज जे गेलो होतो ते आमच्या बाजूचा शेजारचा भाग आहे. डोंगरा आमच्यासारख्या डोंगरामध्येच बसलेला आहे. तिथे गेलो होतो पूजेसाठी गेलो. आणि तिथे त्यांनी महाप्रसादाचा वगैरे कार्यक्रम ठेवलेला, दरवर्षी असतो. आणि तिकडनं आलो आणि दुपारी उपवास सोडला होता. आणि असं सगळं कार्यक्रम होता. मला माहिती आहे मंडळी, कंटेंट जास्त भेटत नसल्यामुळे आपले व्हिडिओ काय पुढे पुढे जात नाहीत. तर काय करणार मंडळी, अक्षरशः म्हणजे खूप खूपच कमी व्ह्यूज यायला लागतात. 5, 10, 15 जास्तीत जास्त. आता कालचा तर मला वाटतं व्हिडिओ 5च्या पुढे पण नाही गेला आहे, 5 व्ह्यूजच्या पुढे पण नाही गेला आहे. काय करणार मंडळी, आपण आपले प्रयत्न करत राहायचे, बरोबर. तुम्हाला आवडत नसेल, नाही आवडणं न आवडणं तुमच्या हातात आहे, तुमचा तो हक्क आहे. जर आवडत नसेल तर तुम्ही नाहीच बघणार. मी नक्की माझ्या परीने तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करतो आहे मंडळी, पण पुढे आपल्या कामामुळे वगैरे शक्य होत नाही आहे. का कोण जाणे. आणि व्हिडिओला जास्त नाही भेटत आहे प्रतिसाद, वाईट वाटतं मला, कारण जर आपले व्हिडिओ जर व्हायरल होत नसतील तर खरंच खूप वाईट वाटतं. करा मंडळी, मी प्रयत्न तर करतो, बघा व्हिडिओ. हा काय करणार, शक्य होईल तेवढं दाखवतो, शूट करण्याचा प्रयत्न करतो. आता असो, पण तुमच्या प्रतिक्रिया पण येत नाही आहेत, फीडबॅक पण येत नाही आहेत. बघा मंडळी, मी प्रयत्न तर करीन माझ्या परीने तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचे. पण चला, तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.